फासिझमचा काळ आहे भारतामध्ये आणि फासिस्ट काळामध्ये काय होतं की मास सायकॉलॉजी जी असते ना ती बधीर होते. म्हणजे फासिस्ट लोक जे असतात हे मास सायकॉलॉजी बधीर करून टाकते.
गेल्या काही दिवसापासून आपल्या समाजामध्ये जे वातावरण सुरू आहे, जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे चर्चा वेगवेगळ्या होत असतात, मात्र खऱ्या अर्थाने लोकांमध्ये जाऊन लोक चळवळ करणारे, लोकांचं प्रबोधन करणारे लोकशाहीर संभाजी भगत सर आज आपल्या letsupp सोबत आहेत. त्यांच्या आज आपण जाणून घेणार आहोत नेमकं देशाची दिशा काय आहे, महाराष्ट्रातील राजकारण कोणत्या दिशेने चालू आहे, सामाजिक चळवळी कुठे येतं आणि पुढचं भविष्य काय असणार आहे ह्या तरुणांचं. सर, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, सुरुवातीला आपण इथून करूया की नेमकं विद्रोह म्हणजे काय असतो आणि तुमच्या ज्या विद्रोहाच्या ज्या कविता आहेत त्या नेमक्या तुमच्या ते प्रेरणा नेमकी तुमची कुठून होती?
एक तर विद्रोह म्हणजे प्रस्थापित जी काय आयडिओलॉजी असते किंवा जे काही व्यवहार असतो प्रस्थापितांचा, त्या प्रस्थापितांचा विचार आणि व्यवहार याला योग्य पद्धतीने दिलेलं प्रतिउत्तर, ते कधी संयतही असू शकतं, कधी थोडंसं तीव्र असू शकतं, पण दिलेला प्रति त्याला जो प्रतिउत्तर आहे ते त्याला आपण विद्रोह म्हणतो. म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेला विस्थापितांनी विचारलेले प्रश्न किंवा दिलेला धक्का याला विद्रोह म्हणतात.
तुमच्या लेखनाची नेमकं सुरुवात कशी झाली आणि कोणत्या वयापासून तुम्ही लेखनाला सुरुवात केली आणि पोवाडा किंवा शाहिरी या हाच मार्ग तुम्ही कसा निवडला?
एकतर मी ज्या कुटुंबातून आलो ते कुटुंब शेतमजुराचं कुटुंब आहे, अस्पृश्य कुटुंब आहे या देशातलं, हो म्हणजे होतं त्या काळात. हां, आणि ते संपूर्ण मौखिक परंपरेचे वाहक आहेत. भारतामध्ये जी जी मौखिक परंपरा आहे हजारो वर्षापासूनची, त्याचे वाहक आहे या अस्पृश्य, या देशातले अस्पृश्य जे आहेत ते त्याचे वाहक आहेत. आणि मी त्याच्यातलं वाहक कुटुंबामध्ये जन्माला आलो. त्यामुळे जी काही लोककला आहे, पोवाडा असेल किंवा इतर जे काही लोककलेचे जे फॉर्म आहेत, त्या फॉर्मच्या प्रेमात असणं हे म्हणजे आपसुकच झालेलं आहे. ह्याच्यामध्ये फार काय म्हणजे अभ्यास केला, रिसर्च केला वगैरे असं काय नाही. मी जिथे होतो तिथे ते उपलब्ध होतं, ते मी माझ्या माणसांच्या प्रबोधनासाठी वापरण्याचं काय मी एकट्यानंच नाही केलं, हे माझ्या पूर्वसुरींनी केलेलं आहे. म्हणजे आमचे ज्यांना आम्ही वडील म्हणतो ते ते वामनदादा असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा अमर शेख असतील, हे जे लोक आहेत यांनी हे हत्यार प्रबोधनासाठी वापरलेलं आहे. त्यात काय आमचं काय मा माझं काय कॉन्ट्रीब्युशन नाही, म्हणजे मी काहीतरी ठरवलं, मी काय लई शाना बिना असलं काय नाही, तर त्यांनी केलं होतं, त्यांच्या पाऊल वाटेने आम्ही गेलो.
आपण जर बघितलं तर एक दोन हजारच्या अगोदरचा एक टप्पा येतो. त्या काळामध्ये त्यापूर्वी म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप चळवळी झाल्या आणि त्या चळवळीतून खूप सारे असे नेते घडले, साहित्यिक निर्माण झाले. आता जर जर तो काळ बघितला तर म्हणजे जर तुमची पिढी होती त्याच पिढीचं साहित्य किंवा तेच चळवळीतले नेते असतील, म्हणजे आंबेडकरी चळवळ असेल किंवा इतर कोणत्याही चळवळी असतील, नव्याने नेतृत्व तयार होत नाही किंवा नवे साहित्यिक निर्माण होत नाहीत, याची कारणं काय आहेत? नेमकं चळवळी नेमकं कुठं कमी पडता येतं?
आणि या सगळ्याचं कारण जे असतं ना ते आयडिओलॉजी म्हणजे तत्त्वज्ञान आणि विचारधारा, ही दोन गोष्टी ज्या आहेत ते खूप महत्त्वाच्या आहेत. एकदा ते संकटात गेलं की मग तुमचं सगळं पुढचं गणित सगळं चुकतं. आज समतामूलक समाजाची मागणी करणाऱ्या सर्व चळवळी ज्या आहेत त्याला जी एक स्थगिती प्राप्त झालेली आहे त्याचं कारण आहे आयडिओलॉजिकल, म्हणजे विचारधारेमध्ये आहे आणि खास करून तत्त्वज्ञानामध्ये आहे. तत्त्वज्ञानामध्ये जे क्रायसिस आहेत ते समजू नाही शकले, आयडिओलॉजी नव्यानं निर्माण नाही करू शकले, विकसित नाही करू शकले, त्याच्यामुळे त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. त्यामुळे नवे कार्यकर्ते निर्माण होणं हे दिवास्वप्न आहे.
अच्छा, म्हणजे अलीकडच्या काळात जर बघितलं ना, जर समजा पूर्वीचे आंदोलन व्हायचे, मोर्चे व्हायचे, आता हल्ली काय करतात की सोशल मीडियावरती चार ओळी लिहिल्या म्हणजे तेलाचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, मी चार ओळी लिहिणार, माझ्यातलं विद्रोह त्यात हे करणार. म्हणजे हल्लीच्या तरुणांचं तसं झालेलं आहे. आणि मग नेमकं आता समाज काय मृतावस्थेला चाललेला आहे की म्हणजे पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, अशा अवस्था असतानाही समाजामधला विद्रोह नेमका तो बाहेर येत नाही, नेमकं त्याचे काय कारणं आहेत?
नाही, हा काळ जो आहे ना हा प्रतिक्रांतीचा काळ आहे, फासिझमचा काळ आहे भारतामध्ये. आणि फासिस्ट काळामध्ये काय होतं की मास सायकॉलॉजी जी असते ना ती बधीर होते. म्हणजे फासिस्ट लोक जे असतात हे मास सायकॉलॉजी बधीर करून टाकते, बधीर करून टाकते आणि त्यांना वाटतं की दोन हजार होऊ द्या, तीन हजार होऊ द्या, काही फरक पडत नाही, लोक मोटरसायकलने जाण्याच्या ऐवजी चालत जातील, पण ते त्याच्याविरुद्ध लढत नाहीत. कारण ते मी बोलतो ना जसं की वो मेंदूचं पाकिट गुल आहे, भेजे का पाकिट गुल हो जाएगा हो गया है, वो पहले भेजे का पाकिट गुल करते हैं, फिर विचार को मारते हैं, फिर विचारधारा मारते हैं, फिर विवेक मर जाता है. विवेक मरने के बाद में इंसान जिंदा क्या मुर्दा क्या. ते काय राहायला जीवन तरी रोज काम करतं, खातं पितं आणि झोपतं, ह्याच्या पलीकडे तो राहत नाही, व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये असतो तो. तर तसं ते माणसाला बनवते. ही जी फासिस्ट आयडिओलॉजी आहे, फासिस्ट संघटना जी आहेत ते खास करून माणसाला या अवस्थेला आणून सोडणारे आहेत आणि ते मास सायकॉलॉजीचा भाग आहे.
पूर्वीच्या काळी म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदरचा जो भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा जो भारत अशी जर तुलना करायची म्हटलं तर हा जो दहा वर्षाचा टप्पा आहे तो येणाऱ्या पिढ्यांवरती नेमका काय परिणाम करेल आणि या आताच्या अवस्थेकडे भारताच्या किंवा मग महाराष्ट्रात जी अवस्था समाजाची आहे त्याकडे कसं बघताय? जे आता जे प्रकरणं नव्याने निर्माण होत आहेत समाजामध्ये आणि समाज इतर म्हणजे सुन्न अवस्थेमध्ये.
हे पहा, दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये उजव्या धर्मराष्ट्रवादी फासिस्ट लोकांची सत्ता आली. त्याची चव वेगळी असणारच आहे. ते त्याची चव इतर लोकांसाठी कशी काय असू शकते? त्याची चव तशीच असणार ना. आणि ते काय असेच आले का? खूप प्रयत्न करून आले ना ते. मग काही सांगितलं ना तुम्हाला, पाच पिढ्यांचं त्याच्या पाठीमागे सगळं तपश्चर्या त्यांची, पाच पिढ्या बरबाद केलेल्या आहेत आणि त्यांना हिंदू राष्ट्र आणायचं आहे. ते काय तू इथे येऊन ते फार तुम्हाला सुख देणार आहेत का? तुमचा डेमोक्रेसीचा अजेंडा राबवणार काय? बाबासाहेबांचा अजेंडा राबवणार ते लोक? समतेचा अजेंडा राब राबवणार काय? नाही. तर दोन हजार चौदा नंतर खूप मोठा बदल, म्हणजे ज्याला म्हणतो ना क्वालिटेटिव्ह बदल, क्वालिटीमध्येच बदल आला डायरेक्ट. इथे काँग्रेस बिंग्रेस समजा ठीक आहे, पैसे खात होते वगैरे वगैरे, पण त्यांचा कार्यक्रम असा नाही ना की हिंदू राष्ट्र बनवायचं, असं त्यांचा कार्यक्रम नाही. यांचा कार्यक्रम आहे, आमचा स्वतःचा आयडिओलॉजी आहे, तो फरक आहे. ते होते तसं आणि ते आलेच सत्तेत आता. दहा वर्ष तर सत्ता केली, अजून काही दिवस करतील असं वाटतं.
तुम्ही पोवाडे, शाहिरी, त्यानंतर भीमनगर अंडर ते नाटक जे केलं भीमनगर इन अंडरग्राऊंड शिवाजी, त्यानंतर कोर्ट हा चित्रपट आणि हा जो प्रवास आहे तुमचा, यामध्ये तुम्हाला प्रभावी माध्यम कोणतं वाटतं की ज्यामुळं समाजाला एक दिशा भेटू शकते? चित्रपट किंवा मग नाटक किंवा मग पोवाडे हे लोकगीतं या माध्यमातून.
चित्रपट फार इफेक्टिव्ह आहे, कारण तो अनेक कलांचा संचय आहे, अनेक कला एकत्र आलेला तो फॉर्म आहे. तर त्याच्यामुळे लोकांच्या मनावर परिणाम जास्त होतो. चित्रपट हा जो फॉर्म आहे खूप महत्त्वाचा आहे. एक व्हिडिओ खूप काय करून जातो, म्हणजे एक गाण्याचा व्हिडिओ खूप काय करून जातो. तर ते व्हिडिओच्या फॉर्ममध्ये जाणं कधीही चांगलं आणि त्यात नाटक पाहिजे.
हां.
त्यामुळे असं नाही की कुठेतरी नाटक कमी समजतो आपण, संगीत कमी समजतो आपण, असं नाही. पण तो फॉर्म जो आहे तो सिनेमाचा असायला पाहिजे.
आता आपण आता मुलाखतीच्या शेवटीचा एक प्रश्न घेऊया. आता महाराष्ट्रातील ज्या चळवळी आहेत त्यात समजा येणारे तरुण असतील, नेमकं या चळवळींचं भविष्य असेल किंवा तरुणांना जर चळवळीमध्ये यायचं म्हटलं तरी पोटापाण्याचा प्रश्नही तोही बघावा लागतो, नोकरी बघावी लागते. अशा काळामध्ये तरुण चळवळीकडे येत नाहीत, कारण जर तुम्ही चळवळीशी एखाद्या चळवळीशी निगडीत असाल तर तुमचा तो कामावरती परिणाम होतो. म्हणजे आता तसं जर बघितलं तर मग ह्या चळवळीचं नेमकं आता भविष्य काय असणार आहे की जर तरुणच जोडला जात नसेल तर?
मला लक्षात नाही, असं आहे बघा, इतिहासामध्ये असा एखादा पिरियड येतो, लल पिरियड, ज्याच्यामध्ये काहीच होत नाही. तसा हा लल पिरियड मी समजतो. पण सदा सर्व काळ हे असंच राहील असं म्हणणं हे मूर्खपणा आहे. काही काळ निघून जाईल आणि शेवटी काय असतं की समाजाला स्वतःची सर्वायवलचं टिकवणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग हे सर्वायवल टिकवणारे जे लोक आहेत ना, ते आतमध्येच तयार होतात, त्याचे अँटीबॉडीज तयार होतात शरीराच्या आतच, समाज शरीराच्या आतच ते अँटीबॉडीज तयार होतील आणि त्यातनं एक नवी मोठी चळवळ प्रज्वलित होईल असं मला वाटतं. हे काय माझा भाबडा आशावाद नाही, हा इतिहास राहिलेला आहे. इतिहासामध्ये आपण बघितलं तर अशा चळवळी येतात, काही लल पिरियड येतो, मग लल पिरियडनंतर ते प्रभावी होत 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 छलांग मारतात, खूप मोठं काम करतात, असं पण होऊ शकतं.
धन्यवाद सर, आपण letsupp मराठीसाठी आपला महत्त्वाचा वेळ दिला, लेट्सअपच्या प्रेक्षकांना ही सगळी माहिती दिली, त्यासाठी thank you.
Thank you.